दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी सोलापूर हा रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला आहे. दररोज अनेक अपघात या रस्त्याने होताना दिसत आहेत. अनेकांना, अनेक निष्पापांना जीव हकनाक गमवावा लागताना दिसत आहे. होटगी सोलापूर रस्ता हा मृत्यूचा सापळा बनला आहे. या रस्त्याचं काम आता आधुनिकीकरणाकडे सुरू आहे, पण आधुनिकीकरणाच्या नावाखाली हा रस्ता अक्षरशः लोकांचा बळी घेताना दिसतोय. संबंधित कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार हे कुंभकर्णाची झोप झोपून आहेत. या रस्त्यावरती ना पाण्याचा फवारा होत आहे ना कशाचा काही. जागोजागी अनेक खड्डे पडले, जे खड्डे मृत्यूला साक्षात निमंत्रण देताना दिसत आहे. ची टीम आता सध्याला होटगीच्या ग्राउंड लेवलला पोहोचलेली आहे. होटगी वासियांना कशा प्रकारे या धुळीचा सामना करावा लागतो, विकासाच्या नावाखाली जे त्रास चालू आहे, जे नाहक त्रास नागरिकांना मिळत आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलूया. काका, नाव काय आपलं?
अय्यूब इब्राहिम मोमीन.
हो, तर तुम्हाला हा जो रस्ता चालू आहे, खरोखरच तुम्हाला वाटतं का विकास होतोय?
काही नाही.
काय होतं तुम्हाला?
पुन्हा तकलीफ होते आम्हाला.
काय तकलीफ म्हणजे काय होते?
आम्ही कापडे सर चांगलं चांगलं आहे.
कशामुळे?
रोजचं रोज घाणवाले ती रोज वाळ येत आहे, दुकानात सगळं येत आहे आता.
हो.
बस सर, थोडी लई इतकं एक दिवस पाणी मारत नाही.
आणि याचा आरोग्यावरती काय परिणाम होताना दिसतो?
एकदा मारलं तर त्रास बिमार येत नाही. हा.
आरोग्यावरती, तुमच्या तब्येतीवरती?
नाही. तब्येत दुनिया खराब होती रोजच्या रोज.
हो.
दवाखाना दाखवावं लागतं तसंच. अजून 2-3 महिन्यामध्ये हेच चाललंय अजून काम हेच चाललंय हा.
मागील 3 महिन्यापासून हेच चालू आहे. आणि ठेकेदार, जे संबंधित ठेकेदार आहेत, ते पाण्याचा फवारा करताना दिसतात का?
त्यांना सांगतो दोन दोन तीन तीन वेळा, मध्ये काय किंमत देत नाही.
हो. हो. आणि अपघातांची मालिका तर इकडे रोज चालू आहे.
रोजचं रोजचं आहे.
हे तुमच्यासाठी आता नवीन राहिलं नाही.
नाही नाही नाही, आम्हाला रोजचं तेच बघतो.
हा, किती चिंतेची बाब आहे. अपघाताची मालिका सोलापूर होटगी रस्त्यावरती ही नित्याची बाब झालेली आहे. यामध्ये नवीन असं काहीच नाहीये. त्यांना रोज उठून अपघातांना सामोरे जावं लागतं, अपघातग्रस्तांना मदत करावी लागते. आपण कशामुळं विकासाच्या नावाखाली ही जी रस्ते खुदाई चालू आहे आणि त्या रस्ते खुदाईमुळे धूळ उडते, धुळीमुळे लोकांना त्रास होतो, आरोग्याशी संबंधित समस्यांना त्यांना सामोरे जावं लागतं. दवाखान्यामध्ये लोकांची भरती होताना दिसत आहे. भैया, आपलं नाव काय?
माझं नाव जावेद मोहम्मद दादा, मी राहणार वडगी गाव. मी रिक्षा चालक आहे. मला रिक्षा चालवताना लई त्रास होत आहे, कारण धुळीचं साम्राज्य लई आहे. ना कोणी पाणी दाब ना पुकार आहे. रोडचं कंत्राटदार कोण आहे ते पण माहित नाही, मुक्तेदारी कुणाजवळ आहे ते पण माहित नाही. सर्व धूळ एवढी उडते की दुकानात असू दे, रिक्षात असू दे, सर्व धुळीचं साम्राज्य आहे.
तुम्हाला काय वाटतं, हा जो ठेका मिळाला म्हणजे मोठ्या राजकारणीला मिळाला असं ऐकण्यात आलेलं आहे, कितपत खरं आहे?
हे 100% खरं आहे. आणि त्यांचं नाव आम्हाला अजूनपर्यंत माहित नाही, मोठ्या नेत्याला मिळालं एवढं माहित आहे.
हा जो रस्त्याचा ठेका आहे एका मोठ्या बड्या राजकारणीला मिळालेला आहे आणि त्यामुळे याच्या विरोधात आवाज उठवायला कोणीच तयार नाही आणि बोललं तर त्यांच्यावरती कारवाई होईल या भीतीने हे लोक गप गुमान तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करताना दिसत आहेत. कॅमेरामन रहमान शेख सोबत ब्युरो चीफ निजामशाह शेख, बंदगी, NGTV Marathi, Hotgi.